एवढा पैसा कुठून आला तुमच्याजवळ? ज्या अर्थी जर 550 कोटी रुपयाची योजना या तालुक्यामध्ये तुम्ही राबवत असताना त्या योजनेचा बट्ट्या बोळ केला. जवळजवळ 10% जर म्हटलं तर 50 ते 55 कोटी रुपये तुम्हाला सुवर्ण जयंती योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली की नाही? मग मला सांगा, हा 5,000 रुपयाला मतदान घेणार की नाही? का घेणार नाही? ही परिस्थिती आहे. आज हिमायतनगर शहरामध्ये जवळजवळ 19 ते 20 कोटी रुपयाची योजना आज जवळजवळ 4 ते 5 वर्षे व्हायत आहेत तुम्हाला मंजूर झाली. पूर्ण रस्ते न रस्ते तुम्ही खोदून टाकले, रस्त्यानं चालत चलता येत नाही, तरी ती योजना पूर्ण होत नाही ना. आमच्या हिमायतनगर शहरातल्या नागरिकाला स्वच्छ आणि निर्मळ पिण्यासाठी पाणी मिळत नाही.